एकेका माणसाचं नाव घेईल नेत्याचं,
मग मी काय करायचं?
तुम्हाला काय वाटतं त्यांच्याकडे, त्यांच्याकडे पाहून सध्या काय वाटतं तुम्हाला?
त्याच्यावर ते नाव ऐकलं की तुमची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, कोणत्या अर्थानं?
आ- DEVENDRA FADNAVIS, DEVENDRA FADNAVIS तुमच्या डोक्यात काय, त्यांच्याकडे पाहिल्यावर काय विचार येतो?
कुठले तुम्ही?
DEVENDRA FADNAVIS.
एक सगळ्या विषयाची जाण असणारी व्यक्ती.
Ajit Pawar. काहीच वाटत नाही. हा पॉजचा अर्थ काय?
तसं नाही, मी त्यांचे एवढे गुण मी जवळ त्यांच्यावर काम करत असल्यामुळे माहिती आहेत की कुठल्या गुणाला जास्त उजाळा देऊ हा प्रश्न पडलेला आहे.
चांगला किंवा वाईट गुण असेल.
पुढे पुढे.
EKNATH SHINDE.
हार्डवर्क करतात, जास्त मेहनत करतात, पण company doesn't keep good company.
आणि तुमचे सहकारी राहिलेले मुख्यमंत्री उद्धव ठाकरे.
सरळ मार्गी आहेत आणि स्वच्छ विचार करण्याची त्यांची पद्धत आहे.
ROHIT PAWAR.
अपकमिंग आहे आणि ज्याला प्रचंड इच्छाशक्ती आहे.
आणि last but not least Sanjay Raut.
लढाई करायची कशी आपल्या नेत्यासाठी याचं एक उत्तम उदाहरण आहे ते.
क्या बात आहे. हा.